श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे दीपावली सेवा संच मिळतो तर त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. अतिशय उपयुक्त अशी माहिती आहे आणि तुम्हाला जर दिवाळीच्या संचाबद्दल माहिती नसेल तर तुमच्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये असलेल्या दीपावली संचाविषयी तुम्ही तिथे जाऊन विचारपूस करू शकता आणि तो संच घरी घेऊन येऊन त्याची सेवा तुम्ही सुरू करू शकता. तर आर्थिक उन्नतीसाठी दीपावलीच्या काळात करावयाची सेवा व पाळावयाची आचारसंहिता आपल्या सेवेकरांना चतुर्विध पुरुषार्थ साध्य होण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी किंवा परमपूज्य गुरुमाऊली विविध सेवा आपल्याकडून करून घेत असतात. दीपावलीचा काळ हा लक्ष्मी मातेच्या सेवेचा अतिउच्च काळ आहे. जर परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे मी जे पुढे नियम सांगणार आहे त्या नियमांचे पालन जर आपण दीपावलीमध्ये केले तर गुरुमाऊली व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपादृष्टीने आपणा सर्वांच्या घरावर लक्ष्मी मातेची विशेष कृपा होईल. आता दीपावलीची सेवा करावयाचा कालावधी काय आहे तर ते आहे सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025. सोमवारपासून 13 तारखेपासून आपल्याला ही सेवा प्रारंभ करायची आहे आणि मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 या दिवशी ही सेवा समाप्त करायची आहे. दररोज आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ गायत्री पद्य व लक्ष्मी पद्य रांगोळी काढायची व प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस रांगोळीने गायीचे व लक्ष्मीचे पावले काढून रांगोळीवर हळद कुंकू व्हायचे. दररोज देवासमोर गायीचा शुद्ध तुपाचा दिवा व धूप लावायचा आणि घरात गोमूत्र शिंपडायचे. आता अभिषेक कसा करायचा तर अष्टमी ते अमावस्येच्या दरम्यान कुलदेवतेच्या टाकावर 1 किंवा 16 वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा. तसेच स्वामी महाराजांच्या मूर्तीवर 1 किंवा 16 वेळा श्रीसूक्त किंवा पुरुषसूक्तचा अभिषेक करायचा व मूर्तींना अत्तर लावायचे. मूर्ती नसले किंवा तुमच्याकडे मूर्ती नसेल स्वामीची, फक्त फोटो असेल तर फोटोला देखील तुम्ही अत्तर लावू शकता. अत्तर याच्यामध्ये दीपावलीची जो सेवेचा जो संच आहे त्याच्यामध्ये अत्तर आहे. तर हे झालं अभिषेकाचं. आता कुंकुमार्चन सेवा दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9:30 ते सायंकाळी 6:30 या दरम्यान कुंकुमार्चन करायचे. कुलदेवतेचा टाक तामणात ठेवून त्यावर 5 बोटांनी 108 वेळा नवार्णव मंत्र म्हणून कुंकू वाहावे व महिलांनी तेच कुंकू वर्षभर आपल्या कपाळाला लावायचे आहे.
आता त्याच्यामध्ये भारीत रक्षा, तर अष्टमीपासून ते अमावस्येपर्यंत रोज सायंकाळी हातात यज्ञाची विभूती व पिवळ्या मोहरी हातात घेऊन त्यावर कालभैरवाष्टक 11 वेळा, वल्गासुक्त एक वेळा, एक किंवा 11 वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ म्हणायची आणि भारीत रक्षा घराच्या चौफेर टाकायची, चारी दिशांना टाकायची. यामुळे घराचे वर्षभर संरक्षण होते. आता कमळगट्ट्या मनीची सेवा, तर त्याच्यामध्ये कमळगट्ट्याची मणी पण दिलेले असतात. अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत या 8 दिवसात कमळगट्ट्याचे दररोज 2 मणी हातात घेऊन त्यावर श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, षोडशी मंत्र 16 वेळा, कमलात्मक मंत्र एक माळ ही सर्व सेवा करायची व ते मणी एका डब्बीत बाजूला ठेवायचे. अशी 16 मण्यांची रोज 2 याप्रमाणे 8 दिवसात सेवा पूर्ण करायची. आता त्याच्यानंतर येतं यज्ञ हवन. तर शेवटी अमावस्येच्या दिवशी नेहमीप्रमाणे 2 मणींची सेवा झाल्यानंतर घरात एखाद्या लोखंडी पाटीवर यज्ञकुंड पेटवायचे. देवासमोर लावलेल्या दिव्याचा अग्नी घ्यायचा आणि अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 वेळा जप करायचा. गायत्री मंत्र 24 वेळा म्हणायचा. नवार्णव मंत्र 16 वेळा म्हणायचा. या सर्व मंत्रांनी गाईच्या तुपाने स्वाहा म्हणून यज्ञामध्ये स्वाहाकार करायचा. तर तोपर्यंत डबीतली 16 कमळगट्ट्यांचे मणी गाईच्या तुपात भिजत ठेवायचे आहे आपल्याला, तो यज्ञाचं सगळं काम होईपर्यंत. आणि या सर्व जे मी तुम्हाला सांगितलं, श्री स्वामी समर्थ मंत्र 11 वेळा, गायत्री मंत्र 24 वेळा, नवार्णव मंत्र 16 वेळा, या सर्व मंत्राचा स्वाहाकार झाल्यानंतर कमळगट्ट्याच्या प्रत्येकी एक मणी हातात घ्यायचा. त्यावर कमलात्मक मंत्र प्रत्येक एका मण्यावर 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा व अग्नीवर स्वाहा म्हणून तो टाकावा, म्हणजे त्याचे यज्ञकुंडामध्ये ते टाकायचे. असे सर्व 16 मणींचे हवन करायचे. या सेवेमुळे वर्षभर आर्थिक स्थिरता आणि मानसिक शांती उन्नती होते आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्यावर वर्षभर राहतो. आपलं आपलं आणि आपल्या घराचं संरक्षण, आपल्या घरातील लोकांचं, आपल्या संपूर्ण घरादाराचं संरक्षण करण्याची ते संरक्षण करतात. तर ही दीपावली संच सेवेबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि Amhi amravatikar या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल, तुम्ही जर नवीन असाल व्हिडिओमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.